वाहनासह आठ लाख बारा हजार रुपयांचा प्रतिबंधित गुटखा जप्त, व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल, स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. याबाबत थोडक्यात हकीकत अशी की पोलीस अधीक्षक श्री सोमय मुंडे, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे यांच्या मार्गदर्शनात संपूर्ण लातूर जिल्ह्यात अवैध धंद्यांवर कठोर कारवाईची मोहीम राबवित येत आहे. दिनांक दहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस पथकास महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेले अन्नपदार्थ, तंबाखूजन्य पदार्थांची अवैध विक्री व्यवसाय करण्यासाठी देवणी तालुक्यातील वलांडी गावाच्या शिवारातून वाहतूक येणार आहे अशी खात्रीशीर माहिती मिळाली. सदर माहितीवरून स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संजीवन मिरकले यांच्या मार्गदर्शनात सदरचे पथक दिनांक दहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास वलांडी गावाच्या शिवारात बोंबळी रोडवर सापळा लावून महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्र राज्यामध्ये विक्रीसाठी प्रतिबंधित केलेला तीन लाख बारा हजार रुपयांचा गुटखा व एक मारुती सुझुकी कंपनीची इको कार असा एकूण आठ लाख बारा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. प्रतिबंधित गुटखा, सुगंधित तंबाखूची अवैधरित्या वाहतूक करीत असताना मिळून आलेला इसम नामे बशवराज विश्वनाथ आगरे, वय चौवेचाळीस वर्ष, राहणार हालसी, तालुका निलंगा, जिल्हा लातूर याच्या विरुद्ध पोलीस ठाणे देवणी येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस करीत आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे यांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संजीवन मिरकले यांच्या नेतृत्वात पोलीस अंमलदार साहेबराव हाके, रियाज सौदागर, मनोज खोसे, नितीन कठारे, राहुल कांबळे यांनी केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.